खिल्लारवाडी येथे अचानक आलेल्या वादळी पावसामुळे वीज पडून मंगेश सीताराम खिलारी यांच्या गायीचा मृत्यू झाला. वीज इतकी भयानक होती की जमिनीमध्ये 1 ते 1.5 फुटाचा खड्डा झाला आणि जवळच असलेल्या गायीचा मृत्यू झाला. तसेच जवळ असलेल्या घरातील 8 ते 10 व्यक्ती काम करत होती, परंतु सुदैवाने त्यांना कोणतीही इजा झाली नाही. परंतु घरातील सर्व इलेक्ट्रिक आणि इलेक्ट्रॉनिक साहित्य जळून गेले. माजी सरपंच नारायण खिलारी यांनी ताबडतोब तलाठी संगीता जाधव यांना कॉल करून बोलावले आणि पंचनामा केला. मृत्युमुखी पडलेल्या गायीची किंमत 1 लाखापर्यंत असल्यामुळे खिल्लारी परिवाराचे 1 लाखापर्यंतचे नुकसान झाले. परंतु वीज पडून गाय मृत्युमुखी पडल्याने ग्रामस्थांनी हळहळ व्यक्त केली. या प्रसंगी तंटामुक्ती अध्यक्ष नंदराम चंद्रकांत खिलारी, तलाठी संगीता जाधव, माऊली थोरात, राजेंद्र बबन खिलारी, विक्रम वसंत खिलारी, बबन चंद्रकांत खिलारी, पांडुरंग मारुती खिलारी, नामदेव केदार, दिनकर बाबूराव खिलारी, किरण खिलारी, रंगनाथ केशव, मनसुख सिद्धेश खिलारी, महादेव लोहाटे, पांडुरंग मनसुख अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. मंगेश शांताराम खिलारी यांनी प्रशासनाकडे विनंती केली की लवकरात लवकर याची भरपाई मिळावी.
4 वाजता आम्ही आतमध्ये आलो. पाऊस थोडासा आला म्हणून आम्ही दरवाजा लोटून घेतला. दरवाजा लोटून घेतला तर खूप आगीसारखा गोळा आला. आमच्या घरात दार बंद होतं म्हणून घरात नाही घुसला. सगळा जाळ लाईटी बिटी गेल्या आणि त्या गायीने आपल्यावरती इग्न वडून घेतलं म्हणून ती गाय गेली. आम्ही वाचलो. आम्ही आज 10 माणसं जागेवर खल्लास झालो असतो.
80 ते 100, 80 ते 1 लाखाचं नुकसान.
80 ते 1 लाखाचं नुकसान झाली माझी. आणि तांबाटा आम्ही भरायला लागायचं तर इजाचा गोळा आला, आमचे डोळे झाकून आम्ही पडलो तिथं.
आज साधारण 4 वाजता खिलारवाडी या ठिकाणी शांताराम महादेव खिलारी यांची गाई वीज पडून या ठिकाणी मृत्युमुखी पडलेली आहे. गाईची किंमत साधारण 1 लाखाच्या आसपास असून गाई गाभण होती आणि बाजूला जे कामगार होते, शेतात काम करणारे आणि शेडमध्ये तांबट भरणारे जे कामगार आहे त्यांनासुद्धा चांगल्या प्रकारचा झटका या विजेने दिलेला आहे. त्यांच्या मनामध्ये एक प्रकारचं भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आमच्या गावचे सामाजिक कार्यकर्ते नारायण खिल्लारी यांनी तलाठी मॅडम बरोबर संपर्क साधून एका तासामध्येच मॅडम या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी या ठिकाणी पंचनाम्याचं काम चालू केलेलं आहे आणि या ठिकाणी सर्व ग्रामस्थांनी या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलेलं आहे.
त्याचप्रमाणे या गायीची किंमत साधारण 1 लाखाच्या आसपास असून गाई गाभण असल्यामुळं या गाईचा पंचनामा या ठिकाणी मॅडमनी केलेला आहे. त्यांना गव्हर्नमेंटना विनंती आहे की या कुटुंबाला अर्थसहाय्य लवकरात लवकर मिळावी, ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि त्या मालकाच्या वतीने त्यांना विनंती करतो.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, खिलारवाडी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.